जेव्हा आम्ही सगळे भेटतो तेव्हा आमची एनर्जी अगदी डबल होते आणि आम्ही नेहमी कुठे ना कुठेतरी जायचा प्लॅन करतो. ह्यावेळी आमचा प्लॅन कोकणात जायचा ठरला. बहिणीचा मिस्टरांना पण रेडी केलं आणि पहाटे सगळं आवरून आम्ही निघालो कोकणासाठी. कोकणामध्ये आम्ही 9 ते 10च्या दरम्यान येऊन पोहोचलो. भरपूर फोटोशूट केलं, लहानग्यांसोबत मस्तपैकी मजा मस्ती केली. आता राहायचं आणि जेवायचं कुठं हा प्रश्न होता. खूप सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी कळालं की काशीराज होमस्टे देवबागमध्ये आहे, तिथं उत्तम सोय होऊ शकते आणि आम्ही ते हुडकत काशीराम होमस्टेला येऊन पोहोचलो. इथं आल्यानंतर मन खूप प्रसन्न झालं होतं, कारण इथला व्ह्यू अप्रतिम होता. इथून जवळच बीच आहे, त्यामुळे आमच्या सगळ्यांना तर खूप आनंद झाला होता. आतमध्ये येऊन रूम्स पाहिल्या. रूम्स पाहिल्यानंतर ना अगदी माइंड फ्रेश झालं, कारण खूप दमलं होतं आणि अशा सुंदर आणि स्वच्छता असणाऱ्या रूम बघितल्या की खूप छान वाटतं. अजिबात वाटत नव्हतं की आपण कुठेतरी रिसॉर्ट वगैरे बुक केलं. अगदी घरच्यासारखं सगळा इथला व्ह्यू होता, सगळी स्वच्छता होती आणि सगळ्यांना जाम भुका लागल्या होत्या. त्यामुळं आम्ही ऑर्डर दिली होती कोकणी घावण्यांची. आता कोकणामध्ये आल्यानंतर चहा, कांदेपोहे असं काही खाण्यात मजा नाही आहे, कारण इथला कोकणी नाश्ताच म्हणजे सगळ्यात स्वर्ग सुख आहे. आम्ही मस्तपैकी जाळीदार पांढरी शुभ्र अशी कोकणी घावण्यांची ऑर्डर दिली होती. सगळ्यांनी अगदी पोट भरून घावण्यांची मजा घेतली आणि त्यानंतर आम्ही निघणार होतो रूमच्या जवळच, म्हणजे अगदी 5 मिनिटात चालत जाण्याच्या अंतरावर असणाऱ्या देवबाग बीचवरती. सगळेजण आम्ही देवबाग बीचवरती येऊन पोहोचलो. छानपैकी फोटोशूट केलं, पाण्यामध्ये खूप मजा मस्ती केली. त्यानंतर आम्ही निघालो बोटिंगवरती. आता हे बोटिंगचं वगैरे जे काही सगळ्या सोयी होत्या त्या आम्हाला रूमवरूनच मिळाल्या होत्या, त्यामुळे आम्हाला कुठेही दुसरीकडे जायला लागलं नाही, त्यामुळे धावपळ झाली नाही. सगळं काही एकाच ठिकाणी असल्यामुळे काशीराज होमस्टे अगदी उत्तम आहे. आम्ही छानपैकी बोटिंग, स्कुबा डायव्हिंग सगळं केलं. दमून जेव्हा आम्ही पुन्हा माघारी रूमवरती आलो तेव्हा आम्ही ऑर्डर दिली होती कोळंबी फ्रायची आणि मस्त गरमागरम असं कोळंबी फ्राय इथं सुरू होतं. त्याबरोबरच ना इथं आपल्याला सुरमई फ्राय, पापलेट, खेकडा, चिकन वडा अशा बऱ्याच थाळींच्या आपल्याला इथं ऑर्डरप्रमाणे जेवण ते आपल्याला बनवून देतात आणि जेवणाची चव तर अप्रतिम आहे. माझ्याकडून तर ह्याला 5 स्टार रेटिंग आहे. तर तुम्ही पण नक्की या. इथले जे ओनर आहेत ना प्रज्वल, यांनी तर आम्हाला खूप कोपरेट केलं होतं आणि जेवण तर अप्रतिम बनवलं होतं. जेवण अगदी कोकणी होतं, त्यामुळे सगळ्यांनी ना जेवणाचा फडशा केला. आमच्या म्हणून तर ना माशांवरती मस्तपैकी ताव मारला होता. तिथून आम्ही निघालो पुन्हा परतीच्या प्रवासाला. येता येता सिंधुदुर्गमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघितला. मन खूप प्रसन्न झालं होतं आणि अशा पद्धतीने आमची ट्रिप पण इथं एंड झाली होती. अजून काय काय मजा मस्ती केली ते बघूयात नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय.